हे ऐकून आश्चर्यचकित व्हाल की नथ फक्त स्त्रीचे सौंदर्यच पूर्ण करत नाही, तर एखाद्या मैत्रिणीप्रमाणे स्त्रीला शारीरिक दृष्टीनेही मदत करते. कान आणि नाक हा शरीराचा प्रेशर पॉइंट असल्यामुळे तेथील बिंदू टोचून घेऊन धातू वापरल्यानं अंगातील रक्तदाब व वात नियंत्रित राहतो. तसेच नाक टोचल्याने महिलांना मायग्रेनचा आणि सायनसचा त्रास देखील कमी जाणवतो. मुख्यतः ही नथ नाकाच्या डाव्या नाकपुडीवर घातली जाते, कारण असं म्हणतात नाकाच्या डाव्या नाकपुडीचा संबंध हा स्त्रीच्या गर्भाशयाशी जोडलेला आहे. त्यामुळे स्त्रियांच्या प्रजनन संबंधित सगळे अवयव सुदृढ राहतात. आणि ह्या व्यतिरिक्त नथ हा सौंदर्याचा असा अलंकार आहे जो कोणत्याही काळात आणि कोणत्याही वयात नथ परिधान करणाऱ्या स्त्रीचं सौंदर्य हे भुरळ पाडणारच असतं. आपल्या महाराष्ट्रीयन लग्नात नवरीला मंगळसूत्र नंतर सर्वात पहिला दागिना जोडवी का घातला जातो? तर याला फार मोठं शास्त्रीय कारण आहे. Part 1 of understanding marathiwedding rituals. तर पायाच्या अंगठ्या शेजारील बोटामध्ये जी नस असते तिचा थेट संबंध स्त्रीच्या गर्भाशयाशी जोडलेला आहे. एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दबाव आल्याने ब्लड प्रेशर, थायरॉइड आणि महत्वाचं म्हणजे पिरियड सायकल सुद्धा नियंत्रित राहण्यास मदत होते.
आणि चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे, त्यामुळे दोन्ही पायात जोडवे घातल्याने शरीरातील ऊर्जा अर्थात एनर्जी बॅलन्स राखण्यास मदत होते. आहे ना इंटरेस्टिंग?
हल्ली फॅशन म्हणून स्त्रिया विविध मेटलचे खोटे जोडवे घालत असल्या तरी आपल्या शास्त्रानं किंवा आपल्या पूर्वजांनी किती बरं विचार करून स्त्रियाच्या आभूषणाची निवड केली असेल ना?
म्हणून तर आपला विवाहशास्त्र ग्रेट आहे.